आणि बघू शकतात आता तुम्ही काढू शकता तर
हॅलो गाईज, तुझं चालूच आहे.
बांधली का व्यवस्थित करण्यासाठी टेक्निक बघा.
ते दोन भाग करतात. तो काही ती कैरी आमच्याशी पडत नाही. ती बघा ते दिसते, तर ती टेक्निक बघा आमची.
इकडे इकडे घे. दोन भाग करण्यात
दोन भाग झालेले आहे. आणि आता आम्ही कैरी पाडायला जातो.
याला बोलतात शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
आता शक्ती पेशा युक्ती.
हा, आता बरोबर बांधलं.
अजून एक इथे, अजून एक.
आणि ही बबडी बोलते अजून किती आणि अजून किती. ट्राय करतोय पोचते की नाही. पोचते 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 पोचते. आता पोचायला.
तिकडे कैऱ्या पाडण्यासाठी काय काय शक्कल लढवली जात आहे. ही आमची काठी जी आहे त्याला आम्ही गरकाल बोलतो आमच्या गावठी भाषेमध्ये. गरकाल पण मला वाटत नाही आंब्यापर्यंत पोहोचलेली आहे ती. आंबा आंबा दिसतोय आपल्याला, आंबा दिसतोय पण अजून खूप लांब आहे त्या काठीपासून. ही मजा फक्त आपल्याला गावीच पाहायला मिळेल. आंबे तोडायचे असतील तर खूप साऱ्या शक्कल आहेत, जर झाडावर चढता येत नसेल तर ही एक ऑप्शन आहे. हे थोडी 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 आणखी आणखी हाईट वाढवा त्या काठीची. मयंक मयंकला उचलून घे खांद्यावरती. मयंक खांद्यावर चढ दादाच्या.
हॅलो गायस, तर आम्ही बघा काटला अजून एक काठी
हा बघू
हे पकडतो.
लावतोय.
दे,
आणि बघू शकतात आता तुम्ही काढू शकता तर.
हॅलो गाईज, तुझं चालूच आहे.
बांधली का व्यवस्थित बांधावं लागेल ती.
हा बांधतो.
हे काय बांधलं
नाही नाही अजून अजून
अरे बोलतो अजून एक काठी. आ काका अजून एक धागा दे ना.
ते तो दोन भाग
आणि तुम्ही बघू शकतात काका रशीचे दोन भाग करतात. तो काही ती कैरी आमच्याशी पडत नाही.
करण्यासाठी टेक्निक बघा.
ती बघा ते दिसते, तर ती टेक्निक बघा आमची
इकडे इकडे घे. दोन भाग करण्यासाठी रस्सीचे मजबूत रस्सीचे झालेले दोन भाग.
आधीची आहे. आणि तर आता दोन भाग झालेले आहेत.
या
आता दाखवतो बघा दोन भाग झालेले आहे. आणि आता आम्ही कैरी पाडायला जातो.
याला बोलतात शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
आता शक्ती पेशा युक्ती श्रेष्ठ. काका करतायत काहीतरी. आणि आता आम्ही कैरी पाडायला जातो. तुम्ही बघा
एकाचे दोन भाग.
बंद कर, बंद कर.
माझ्या माझ्या तोंड दिसतंय माझं राम दे.
हा दिसतंय.
आणि आता बघा आम्ही गाड बांधतोय. तर बघा आम्ही एकदम ताणून बांधतोय. तर आणि आता बघूया काय होतंय, कैरी पडते का नाही आमच्यानी. तर तुम्ही बघू शकता आमच्या गावी सत्यनारायणाची पूजा होती. तर काका पूजेला बसलेले. तर बघा काकांच्या शर्ट. आणि काकी कुठेतरी गेले कुठेतरी. आणि आमची बहीण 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 आणि बबडी माझ्यासोबत यायचं. बबडी ये एकदा, ये एकदा, ये ये एकदा.
नाही नाही.
आणि बघा आई माझी बहीण.
इकडे इकडे
हे बघा. आणि आम्ही आता झालं पण आमचं.
हा, आता बरोबर बांधलं.
अजून एक इथे, अजून एक.
आणि ही बबडी बोलते अजून एक इथे आणि अजून एक इथे. आणि माझ्यासोबत आता तू पण ये.
ए हात.
बोलू नका का बाबा ही. आणि आता बघूया काय होतंय. ही बसली. आता आम्ही कैरी पाडायला जातो. देखते अगले ब्लॉग में.
आता शॉर्ट बनवायला काय, शॉर्ट बनवायला काय.
ट्राय करतोय पोचते की नाही. पोचते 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 पोचते. आता पोचायला चालू झाले आहे, पोचायला चालू झाले, पोचायला चालू झाले. आणि फसले आहे आणि खालती आले या ठिकाणी. आणि आता शिल श्रीदादा काढतोय आणि ट्राय करतोय.
ठीक आहे, तुम्हीच काय
आणि आता काका आले आहे मैदानात. आणि आता काका काय बघताय करतायत बघूया आपण.
ग.
आता बघूया काय करतायत. काका आले स्टार्टिंगलाच, काका फुल फॉर्मला. आणि झालं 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 काका काका थोडं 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 काका थोडं.
त्या वरच्या पण फांदीत अडकला तरी पण काय
आणि काकांनी केलंय, काकांनी केलं आणि झालं नाही तर थोड्यासाठी राहिलंय.
झालं, जड आहे ती.
ओ काठी वाकडी गेली, काठी वाकडी गेली. आणि आता पडता पडता वास येतो. बघू शकता ती बघा काठी पडतो राहते काका.
हा ठीक.
मग आ पडली पडलं ना रे राहिली थोड्यासाठी. आणि तुम्ही बघू शकतात अरे आंबा हल्ला पण काय पडायचा तो विषय घेत नाही. आणि आता बघूया काय होतंय, पडतो का नाही. किती हलतोय तो आणि पण पडत बिलकुल नाही, पडायचं नाव होत नाही घेत आहे. कालपासून आम्ही काल पण पाडत होतो तरी पण पडत नाही. आणि काका आता आलेत, काका दगडी पण मारत होते तेव्हा पडले नाही. आणि आता काका ह्याच्याने खेळतोय. हो आला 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 जरासाठी राहिलं. खालती पडली आहे या ठिकाणी काठी. आणि काठी वरती जाते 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 गेली वरती काठी.
हा ठीक आहे.
आता बघतायत काका, तुम्ही बघू शकतात काकाने हे केलंय आणि फसलं आणि काकांनी खेचलं पण ते अडकलं नाही चांगलं. काका खेचा खेचा खेचा.
हो,
हो फायनली पडला तो बघा, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता काकांनी पाडला तर काका खुश होत आहेत.
फायनली आंबा,
तो कसा दुःखा पडला.
फायनली आंबा पडलेला आहे.
फायनली पडला आंबा पडला तर आता लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अगले ब्लॉग में हम लोग बिलकुल तू नु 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 नु.
हा फायनली ज्या आंब्यासाठी आम्ही खूप सारी मेहनत केली, हा आंबा इथे पडलेला आपल्याला दिसतोय बघायला. शेवटी आम्ही त्याला पाडलेलाच आहे. ते बघा, त्या फांदीवर होता तो आणि त्या फांदीवरून आता तो इथे आला आहे.